मी सावित्री बोलते. होय, मीच सावित्री. माझ्या मुलींनो, तुमची आई. आज मी तुमच्याशी संवाद साधते. काय मुलींनो, काय करताय? माझी मुलगी वकील बनली, डॉक्टर बनली, व्यावसायिक बनली, कलेक्टर, पी एस आय, तहसीलदार अशा अनेको अनेक पदांवर माझी मुलगी गेली. हे माझ्या मुलींनो, अशा अनेको अनेक पदांवर तुम्ही आहात. चांगली प्रगती केली आहे. हे पाहून मी खूप आज आनंदी आहे. आज माझ्या सगळ्या प्रयत्नांना, कष्टांना यश आलं आहे. हे पाहून मी भारावून गेली आहे. मुलींनो, अशीच प्रगती करीत राहा. जगातील प्रत्येक क्षेत्रांमध्ये तुम्ही आज अव्वल आहात. म्हणतात ना, मुलगी शिकली प्रगती झाली. असंच काहीसं आज सगळ्या क्षेत्रांमध्ये तुम्ही करून दाखवलं आहे. खरोखर अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली शाळा काढून मुली शिकवल्या आणि आज तब्बल दीडशे वर्षांनंतर ह्या एका अंकुराचं प्रचंड वटवृक्ष झालं. हो, प्रचंड वटवृक्ष. आणि हे वटवृक्ष आता आकार घेते एका वनांमध्ये, एका वनामध्ये. हे वटवृक्ष खूप मोठं व्हावं हीच आशा बाळगते आणि थांबते. मुलींनो, अशीच प्रगती करत राहा.